मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास स्पेशल एक मेथड घेऊन आले आहे. ते म्हणजे आपण अनेक ठिकाणी कोंबडी वडे अनेक प्रकारचे खाल्ले असेल, पण आज थोडंसं वेगळं साहित्य वापरून थोडीशी वेगळ्याच पद्धतीची खमंग भाजणीचे असे कोंबडी वडे पाहूया. मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेच समजेल. तर पहा, कोंबडी वडे करण्यासाठी इथे आपण साहित्य घेतलं आहे ते पाहूया. इथे मी दोन वाट्या तांदूळ घेतला आहे, अर्धी वाटी पोहा घेतला आहे, साईजने लहान वाटी आहे. इथे मी एक वाटी हरभरा डाळ घेतली आहे, तिथे मी अर्धी वाटी उडीद डाळ घेतली आहे, अर्धी वाटी गहू घेतले आहेत, अर्धी वाटी ज्वारी घेतली आहे. इथे मी लहान वाटी धने घेतले आहेत, जिरे, मेथी, लवंग, काळी मिरी, ओवा, बडीशेप आणि इथे मी सोलून इलायची घेतली आहे. चला तर मग लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. आता इथे पहा, अनेक ठिकाणी कोंबडी वडे बनवण्याची वेगळी पद्धत आहे. तिथे काही जण गव्हाचा वापर करत नाहीत तर काही ठिकाणी ज्वारीचा वापर करत नाहीत. इथे मसाल्यांमध्ये बरेच जण इलायचीचा वापर करत नाहीत, पण इथे मी केला आहे. ही माझी आणि माझ्या घरची एक पद्धत आहे. मी सर्वांना सांगेल की एकदा इलायची घालून बघा, किती खमंग असे वडे तयार होतात. त्याचबरोबर जर आपण हे चहासोबत खात असाल तर त्याचा एक वेगळाच फ्लेवर तयार होतो, एक वेगळाच खमंग तयार होतो त्याचा. तर एकदा हे राधिका स्टाईलमध्ये करून पहा आणि कमेंट्समध्ये मला सांगा. तर पहा, इथे मी पॅन ठेवला आहे आणि पॅन गरम झाला आहे. आता त्यामध्ये आपण पहिले तांदूळ भाजून घेऊया. इथे गॅसची फ्लेम मिडियम आहे आणि आपल्याला मिडियम फ्लेमवरती छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहे तांदूळ. आणि पहा, सगळा तांदूळ आपला जसा भाजत जाईल तसा पूर्ण असा व्हाईट पडत आहे. पहा, छान असा भाजून घ्यायचा, जेणेकरून एकदम असा खरपूस आणि वड्यालाही एकदम छान असा खरपूस एक सुवास येतो. पहा, खूप छान असा भाजत आहे.
अजून इथे मी एक मिनिटभर असाच भाजून घेणार आहे. आणि ते पहा, तांदूळ आपला भाजून झाला आहे. आता हा काढून घ्यायचा. आता इथे आपण तांदूळ काढून घेतले आहेत. आता यामध्ये आपण ज्वारी घालून घेऊया. ज्वारी इथे आपल्याला पटपट अशी भाजून घ्यायची आहे. इथे लो फ्लेमवरती ज्वारी फक्त आपल्याला गरम करून घ्यायची आहे. ज्वारीतून लाया बाहेर यायची आपल्याला वाट बघायची नाही, फक्त हलकीशी भाजून घ्यायची आहे लो फ्लेमवरती. कंटिन्यू हलवत राहायचं आहे ज्वारीला. ज्वारीला थोडं टेम्परेचर जास्त भेटलं की लगेच त्याच्या लाह्या तयार होतात. छान अशी भाजून झाली आहे आपली ज्वारी, कलरही चेंज झाला आहे. पहा, छान अशी फुलली आहे आपली ज्वारी. कधीही याच्यातून आता लाह्या बाहेर पडू शकतात, अशी फुलली आहे छान. आता इथे मी काढून घेते. आता पहा, इथे आपण गहू भाजून घेणार आहे. आता गहू गहू हे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे. बऱ्याच ठिकाणी गहूचा वापर केला जात नाही, मी केला आहे. पहा, कलर ही चेंज होत आहे. आता इथे गहू मी काढून घेते. आता इथे डाळ, हरभरा डाळ छान अशी भाजून घ्यायची आहे. इथे हरभरा डाळ सुरुवातीला आपल्याला लो फ्लेमला भाजून घ्यायची आहे. हरभरा डाळ भाजायला थोडा जास्त वेळ जातो आणि दळणारे ही छान अशी हरभरा डाळ भाजली गेली नाही तर घेत नाही दळायला, म्हणून छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे डाळ आपल्याला.
पहा, इथे लो फ्लेमवरती डाळ आपली छान अशी भाजून झाली आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम थोडीशी वाढवली आहे आणि आता कंटिन्यू असं आपल्याला हलवत राहायचं आहे. इथे डाळीला छानच भाजून घ्यायची, एकदम हार्ड होईपर्यंत. दाताखाली थोडीशी चावून बघायची डाळ, पूर्ण त्याचा कटकन आवाज येईपर्यंत. पहा पहा डाळीचा अगदी असा ब्राऊन कलर यायला चालू आहे आणि आता डाळीचा वासही एकदम असा खमंग यायला सुरुवात झाली आहे. पहा, कंटिन्यू हलवत राहायचं आहे डाळीला. डाळीने एक वेगळाच खमंग तयार होतो आणि आपल्या वड्यांना एक छान असा खमंग दरवळतो. डाळ छान अशी भाजून घेतली की इथे आपल्याला डाळीला काळी पडू द्यायची नाही, जसे काळे काळे डाग पडतात एवढेही आपल्याला भाजायचे नाही. आणि इथे पहा, छान अशी डाळ आपली भाजली आहे. आता डाळ मी काढून घेते. आता इथे आपण उडीद डाळ भाजून घेणार आहे. उडीद डाळ ही आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. छान अशी भाजून घ्यायची आहे डाळ. बघा, डाळीचा कलर लगेच चेंज झाला. कंटिन्यू हलवत राहायचं आहे. इथे गॅसची काळजी घ्यायची. इथे low to medium low to medium फ्लेमवरतीच भाजून घ्यायचं आहे आपल्याला. इथे हाय फ्लेम करायचे नाही आणि कुठलंच आपल्याला ह्याच्यातलं साहित्य हाय फ्लेमवरती भाजून घ्यायचं नाही. Low to medium low to medium लक्षात ठेवायचं, म्हणजे जे आपली भाजणी आहे ती छान अशी खमंग भाजली जाते. पहा, इथे डाळ आपली भाजून झाली आहे, कलरही चेंज झाला आहे. आता इथे मी उडीद डाळ ही काढून घेणार आहे आणि एक खमंग सुटला आहे. पोहे लगेचच भाजले जातात, लगेच क्रिस्पी होतात. पहा, पोहे छान असे भाजले आहेत.
आता इथे पोहे काढून घ्यायचे आहेत. छान असे भाजले आहेत पहा. आता इथे पहा धने, इथे गॅसची फ्लेम लोच आहे. आता छान असे धने भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. वड्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धने छान असे भाजून घ्यायचे लो फ्लेमवरती. आता इथे धने भाजले आहेत. आता पहा किती छान असे फुलले आहेत. आता इथे धने आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता यामध्ये जिरे भाजून घेते. जिरी ही आपल्याला लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायची आहे, जास्त भाजून घ्यायची नाही, नाहीतर जिरीला एक कडवटपणा येतो. इथे आपल्याला अर्धा ते एक मिनिटभर लो फ्लेमवरती कंटिन्यू हलवत असं जिरे भाजायचं आहे आपल्याला. पहा जिरीचा सगळा कलर चेंज झाला आहे आणि इथे मी कंटिन्यू हलवत आहे. आता इथे जिरे ही आपल्याला काढून घ्यायची आहे. आता यामध्ये काळी मिरी, लवंग छान अशी भाजून घ्यायची आहे. आता इथे मी काढून घेणार आहे लवंग आणि काळी मिरी. मेथी मेथी ही आपल्याला जास्त वेळ भाजायची नाही. इथे अर्धा ते एक मिनिटभर पहा मेथी लगेच कडवट होती. इथे आपण फक्त अर्धा मिनिटभरच मेथी भाजून घेणार आहे. काही सेकंदात मेथी लगेच भाजली जाते. आता आपण काढून घ्यायची आहे मेथी. आता इथे बडीशेप आणि थोडासा ओवा हेही आपल्याला छान असं एक मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. पहा आता हे काढून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात लास्टला सोललेली इलायची ही एक माझी मेथड आहे, मला आवडते आणि वड्यांनाही खूप छान असा सुवास येतो इलायचीने, म्हणून ते सोलून इलायची थोडीशी घालायची, जेणेकरून आपण कोंबडी वडे ज्या वेळेस चिकनच्या रश्श्याबरोबर खात असतो किंवा चहासोबत खात असतो त्यावेळी एक इलायचीचा वेगळाच त्यामध्ये फ्लेवर येतो आणि खूप छान असे खमंग वडे लागतात. म्हणून छान अशी इलायची घालून घ्यायची. इथे हलकीच आपल्याला फक्त गरम करून घ्यायची आहे, जेणेकरून छान अशी पिठात दळली जाईल. आणि आता इलायचीही आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि पहा इथे आपली सगळी भाजणी भाजून तयार आहे. आता छान अशी मिक्स करून घ्यायची भाजणी. पहा किती छान असा सुगंध दरवळत आहे. असं वाटत आहे की कोंबडी वडे तळायला चालू आहे, एवढा छान असा सुगंध दरवळत आहे. आणि खूप छान अशी आपली ही भाजणी तयार झाली आहे. पहा अशी भाजणी आपली तयार झाली आहे. आता हे आपल्याला दळून आणायचे आहे थंड झाल्यानंतरनं. आणि दळताना सांगायचं आहे की थोडीशी मोठी दळा. आपण नेहमी भाकरीसाठी चपातीसाठी जे पीठ तयार करतो तसं नाही करायचं, वड्यांसाठी थोडंसं मोठंच पीठ दळलं जातं. आणि ते पहा आपण पीठ दळून रेडी केलं आहे. इथे मी घरघंटीच्या गिरणवरती दोन नंबरची चाळण लावून घेतली होती आणि दोन नंबरच्या चाळणीने छान असं पीठ आपलं वड्यांसाठी तयार होतं. जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सांगायलाही विसरू नका.